शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. नाशिक एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालय उंटवाडी येथे रयतेचे राजे छत्रपती शाहू महाराज यांना जयंतीनिमित्ताने अभिवादन करण्यात आले. तसेच महाकवी कालिदास दिन साजरा करण्यात आला. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंडे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अवधूत देशपांडे, विश्वस्त शंकराचार्य न्यास हे होते. मुख्याध्यापक राजेंद्र कापसे, उपमुख्याध्यापक रवींद्र हत्ते, पर्यवेक्षक सूर्यभान जगताप, पर्यवेक्षिका मनीषा देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी बाळासाहेब आहेर, ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कुलकर्णी, सुहासिनी जोशी, प्रिया कुलकर्णी, मृण्मयी घैसास, संपदा कुलकर्णी, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तथा पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन दुपार सत्रात इयत्ता सहावी क च्या वर्गाने केले. त्यांना सहकार्य वर्ग शिक्षक संपदा कुलकर्णी यांनी केले. प्रमुख पाहुणे अवधूत देशपांडे यांनी संस्कृतचे महत्त्व सांगत सर्व विद्यार्थ्यांनी भगवद्गीता वाचावी व समजून घ्यावी असे आवाहन केले. संस्था उपाध्यक्ष तथा शालेय समिती अध्यक्ष चंद्रशेखर मोंढे व ज्येष्ठ शिक्षिका सुनंदा कुलकर्णी यांनी राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनाविषयी व महाकवी कालिदास दिन याबाबत विद्यार्थ्यांना माहिती दिली. शालेय विद्यार्थी स्वरित ओक, पल्लवी भामरे, हर्षदा सोनवणे, हर्षिता राणे यांनी संस्कृत दिनानिमित्त कथाकथन, गीता गायन सादर केले. तर इयत्ता सहावीच्या क च्या विद्यार्थ्यांनी संस्कृतमधून प्रात्यक्षिक स्वरूपात गोष्ट सादर केली. या प्रसंगी अवधूत देशपांडे यांच्या हस्ते शंकराचार्य न्यास या संस्थेमार्फत संस्कृत विषयाच्या प्रचार व प्रसारासाठी इयत्ता आठवी, नववी, दहावी मध्ये संस्कृत विषयात जास्त गुण मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक व सन्मानपत्र देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संपदा कुलकर्णी, यादी वाचन मृण्मयी घैसास, आभार प्रदर्शन प्रिया कुलकर्णी यांनी केले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.